नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी हलकं फुलकं वाचन घेऊन आले आहे. मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्लॅस्टिक हा आपल्या जीवनाचा एक भाग झाला. प्लॅस्टिकची निर्मिती माणसाने केली खरी, त्याची व्याप्ती एवढी वाढली, त्यांनी सगळं जग म्हणा व्यापून टाकलं आणि आता तेच प्लॅस्टिक माणसाच्या अस्तित्वावरच उठलंय असं झालं. प्लॅस्टिक हे लहान मुलांच्या उपयोगी वस्तूपासून ते वृद्धापर्यंत सगळ्यांनाच वापरता येतंय. संसार उपयोगी वस्तूंमध्ये प्लॅस्टिकचा वापर खूप आहे. प्लॅस्टिकच्या पिशव्या या तर घातकच झाल्या आहेत. अतिशय पातळ अशा पिशव्या कचऱ्यातून हवेत उडत कुठेही जातात. झाडाच्या शेंड्यावर, गटारात, गवतात, तसेच गाई म्हशींच्या खाण्यातही या जाऊ लागले. जिकडे तिकडे या कचऱ्याची समस्या निर्माण झाली आहे. प्लॅस्टिकपासून निर्माण होणाऱ्या धोक्याचा अंदाज घेऊन जगभरात प्लॅस्टिकवर संशोधन चालू आहे. त्यातून एक धक्कादायक बातमी <clears throat> माहिती समोर आली आहे. आपल्या आहारातून दर आठवड्याला 5 ग्रॅम प्लॅस्टिक पोटात जात असतं. पिण्याचे प्लास्टिक बाटलीतील पाणी, शीतपेये प्लास्टिकच्या बाटलीतून पिण्याने यातूनही आपल्या पोटात प्लास्टिकचे कण जात असतात. आपल्या कपड्यावर आणि धुळीतूनही प्लास्टिकचे कण असतात, हे आपल्या पोटात जातात. आज मितीला प्लास्टिकचे प्रदूषण एवढं वाढलंय की हवेतील प्लास्टिकचे कण वाढले आहेत. ते कण सूक्ष्म असल्यामुळे कळणार नाही, पण आपल्या त्वचेवरही साठतात. 5 मिलीमीटरपेक्षा कमी लांबीच्या प्लास्टिकच्या तुकड्यांना मायक्रोप्लास्टिक म्हटलं जातं. काही पदार्थ या पदार्थांच्या कार्यासाठी प्लास्टिकच्या सूक्ष्म कणांचा वापर हेतुतः केला जातो. आपल्याला हे माहीत नसतं. कपडे, फरशी स्वच्छ करण्याचे लिक्विड, तसेच त्वचेशी संबंधित सौंदर्य प्रसाधने यात हे सूक्ष्म प्लास्टिक कण वापरले जातात. त्यांचा वापर होत असताना प्लास्टिकचं विघटन होतं आणि मायक्रोप्लास्टिकचे कण हवेत पसरतात. अनेक प्रकारच्या प्लास्टिक उत्पादनातील रसायने मानवी आरोग्यासाठी हानिकारक आहेत.
आपल्या शरीराच्या वाढीसाठी आणि अनेक अंतर्गत महत्त्वाच्या क्रियांसाठी आवश्यक असलेल्या हार्मोन्सच्या निर्मितीवर आणि कार्यावर याचा दुष्परिणाम होतो. नवजात बालकांमध्ये जन्मजात विकृती निर्माण होऊ शकते. मधुमेह, हृदयविकार, मूत्रपिंड आणि यकृताचं विकार होऊ शकतात. प्लॅस्टिकमध्ये ज्वाला प्रतिबंधक द्रव्ये मिसळली जातात. त्याचा हार्मोनच्या निर्मितीवर आणि कार्यावर दुष्परिणाम होतात. प्लास्टिकच्या कोणत्याही वस्तूमध्ये पर्यावरणीय प्रदूषणांना खेचून घेण्याची, त्यांना साठवून ठेवण्याची आणि ते संपृक्त करण्याची प्रवृत्ती असते. त्यामुळे पर्यावरणातील प्रदूषित घटक, विषाणू, जीवाणू इत्यादी पसरवण्यात प्लास्टिकची क्षमता असते. 1 ते 100 मायक्रोमीटरच्या सूक्ष्म आकारातील प्लास्टिकला नॅनो प्लास्टिक म्हणतात. एवढ्या सूक्ष्म आकारात असल्यामुळे रक्तातल्या पेशींमध्ये हे कण प्रवेश करू शकतात. त्याचे वाईट परिणाम आपल्याला होत असतात. आता याचे संशोधनावर संशोधन चालू आहे, ते चालूच राहणार. आपल्या सर्वांनी हे लक्षात घेतले पाहिजे की प्लास्टिक स्वस्त आहे, हलकं आहे, सहज हलविता येण्यासारखे आहे, उपयुक्त वस्तूंमध्ये त्याचा नंबर पहिला आहे. तरी एक गोष्ट विचारात घेतली पाहिजे, कितीही चांगली असली तरी पण त्याचे वाईट परिणाम आपल्या आरोग्यावर होणार असतील तर ती वस्तू वापरणं बंद केलं पाहिजे. म्हणतात ना की सुरी सोन्याची झाली म्हणून काय उरीच मारावी. हे जितकं खरं आहे तितकंच प्लास्टिकचा वापर मर्यादेत करावा. प्लास्टिकचा शोध लागला, त्याचा उपयोग कळला, लगेच आपण ते वापरायला सुरुवात केली. तसंच जर तो घातक आहे, वापरू नका म्हटल्यावर ते बंद केलं पाहिजे. जर सरकारने त्यावर बंदी घातली असेल तर आपण ती अंमलात आणली पाहिजे. त्याचा बारीक सारीक तपशील, संशोधनातून आढळलेले घातक प्रकार आपल्याला नाही माहिती समजू दे नाही. आपण एवढे समजले पाहिजे की घातक आहे ना, मग वापर बंद झाला पाहिजे. सगळ्याच गोष्टी उलगडून सांगता येत नाही किंवा सांगायला गेलं तर समजत नाही. ज्यांना जाणून घ्यायचं असेल त्यांना ती माहिती कुठेही मिळेल. आपल्याला एवढं कळले ना की या वस्तूवर बंदी आहे, हे बंद केलं पाहिजे आणि दुसऱ्यांनाही सांगितलं पाहिजे. आपल्याला त्याचे प्रत्यक्ष परिणाम कळत नाहीत असं आपण म्हणतो, पण अनेकांना लहान वयात, तरुण वयात अकाली होणारे त्रास हे कुठल्या ना कुठल्या वाईट गोष्टीचा परिणाम असतात. जे वाईट आहे ते कळल्यावर त्या त्या गोष्टी तरी वर्ज्य केल्या पाहिजेत. एवढे केले तरी सामाजिक आरोग्याला हातभार लावल्यासारखे होईल.